देवव्रत रेखे जर हे नाव तुम्ही ऐकलं असेल मित्रांनो, तर तुमचं खूप खूप अभिनंदन. तुमचं खूप खूप अभिनंदन, कारण मित्रांनो आपला भारत पुन्हा एकदा जागा होतोय, आपल्या मूळ स्वरूपाबद्दल अभिमान बाळगायला लागला आहे. आपल्या भारतातील हा जेनझी पुन्हा एकदा या भारताच्या मूळ स्वरूपाचं संरक्षण आणि त्याचं जगासमोर प्रदर्शन करण्याकरता तयार झाला आहे. आणि मित्रांनो, ही खरंच फार मोठी गोष्ट आहे. देवव्रत रेखे यांनी फक्त 19 वर्षाचे या युवकाने शुक्ल यजुर्वेदाच्या जवळपास 2000 श्लोकांचा दंडक्रम या पद्धतीने पाठ पूर्ण केला आहे 50 दिवसांमध्ये. तर मित्रांनो, हा दंडक्रम काय, तर आपले जे वेद आहेत हे मौखिक परंपरेने आपल्यापर्यंत पोचतात, कारण ते त्यांच्यामध्ये कुठलीही अशुद्धी येऊ नये. आता मौखिक परंपरेने अशुद्धी येऊ नये याकरता काय केलं जातं, तर हे वेगवेगळे पाठ पद्धती आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला घालून दिल्या आहेत. या पद्धती कोणत्या कोणत्या, तर मी तुम्हाला आत्ता सांगतो. ज्या सरळ पद्धतीत त्याला संहिता पाठ किंवा पदपाठ असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे काही क्रमिक पाठ आहेत, त्यामध्ये क्रमपाठ, रूपक पाठ, ध्वजपाठ आणि दंडपाठ. हा दंडपाठ पाठ या पद्धतीमध्ये येतो. तर मित्रांनो, हा फार कॉम्प्लेक्स आहे. याचं कॉम्प्लेक्सिटी तुम्हाला या छोट्या व्हिडिओत सांगता येणार नाही. तुम्ही नक्की याचा अभ्यास कराल तर नक्कीच तुम्हाला यातलं महत्त्व कळून येईल. आणि अशाच प्रकारे अजून जे गुंफन पद्धतीतले जे पाठ आहेत त्यामध्ये जटापाठ, घनपाठ, मालापाठ आणि रथपाठ आणि शिखापाठ असे येतात. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या महान ब्राह्मण ज्यांनी आपल्या वेदांत संरक्षण जे करण्याची जी परंपरा आहे ती चालवत आलेले आहेत आळंदीमध्ये, त्यांचं नाव आहे वेदमूर्ती श्रीकांत भट्ट चितळे. यांना आम्ही चितळे गुरुजी असं म्हणतो. तर मित्रांनो, घनपाठी असलेल्या या चितळे गुरुजींसोबत आम्ही एक संवाद साधलेला, एक मुलाखत पॉडकास्ट आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केली. नक्कीच बघा, या वेदांच्या अध्ययनातनं किती मोठा माहिती किंवा ज्ञानाचा साठा आपल्यापर्यंत पोहोचू शकतो हे तुम्हाला त्या पॉडकास्टमधनं कळेल. त्याचा पहिला भागच फक्त आम्ही पोस्ट केला आहे, तोच जवळपास 1.75 तासाचा आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला मित्रांनो ज्ञान, वेद, धर्म, त्यासोबतच भक्ती, नामस्मरण अशा विविध विषयांबाबत आपल्याला ऋषितुल्य चितळे गुरुजी मार्गदर्शन करताना दिसतील. नक्कीच आनंद घ्या आणि आम्हाला कळवा. रामकृष्ण हरी.